हॅलो नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे ना हा जो नवीन कुकर आहे त्यामध्ये मसाले भात घालणार आहे. म्हणलं चला, आणि यामध्ये मी पहिल्या पहिलाच पदार्थ हा मसाले भाताचा करणार आहे. तर ह्यासाठी मी प्रिपेरेशन केले आणि म्हणलं चला एक व्हिडिओ पण तुमच्यासोबत या कुकरमध्ये मी शेअर करणार आहे. आणि आठवणीतसुद्धा राहील की बाबा नवीन कुकरमध्ये मी काहीतरी प्रथम काय केलं आहे ते सुद्धा आठवणीत राहील. तर हा मी एक कुकर घेतला होता फ्लिपकार्टवरनं, तीनशे सातशे साडेसातशे रुपयाचा हा मी कुकर घेतला होता. तीन लिटरचा हा कुकर आहे आणि यामध्ये मी आज पहिल्यांदा मसाले भात करणार आहे. तर त्यासाठीच मी ही सगळी प्रिपरेशन केलेली आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. आणि मसाले भातासाठी लागणाऱ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी चिरलेला आहे, दोन अडीच दोन कांदा चिरलेला आहे, हे पावटा आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो अर्धा टोमॅटो येते, आलं लसूण आहे जे बारीक चॉप केलेलं आहे, आणि कढीपत्ता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहे. हे माझे मसाले, कांदा मसाला, लाल तिखट, धना पावडर आणि हळद. आणि हे खोबऱ्याचा कूट आहे, म्हणजे खोबऱ्याचं किस आहे, जो आपलं सुकं खोबरं असतं ना त्याचा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर मी आणि हे आहे तीन साडेतीन कप इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तर चला सुरुवात करूया आणि प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मसाले भात कसा होतोय ते प्लीज कंटिन्यू करा तुम्ही. मसाले भातामध्ये मी दोन तीन पळी तेल ओतून घेतलेलं आहे आणि तेल छान तापल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे जिरं टाकणार आहे. तेल छान तापल्यानंतर जिरं छान तडतडून दिल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे ह्या हिरव्या मिरच्या आणि लगेच मी आलं लसूण पेस्ट टाकते. बघू शकता छान असं हे झाले. त्यानंतर मी टाकते कढीपत्ता आणि कांदा.
कांदा छान फोडून घ्यायचा, छान परतून घ्यायचा तो कांदा. कांदा छान परतल्यानंतर पूर्ण नाही कांदा मी परतून घेतलेला आणि त्यानंतर मी मसाले टाकले. थोडंसं कांदा परतायचा बाकी आहे. आत्ता टाकते शेंगदाणे जे भाजलेले आहेत माझ्याकडं. त्यानंतर टाकते टोमॅटो. परतल्यानंतर टोमॅटो मी धुवून घेतलेला आहे. टोमॅटो लूज पडावा म्हणून मी मीठ टाकून घेते. त्यानंतर मी टाकते हा पावटा जो धुतलाय मी मगाशी. तोपर्यंत मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, परतत तोपर्यंत चांगले दोन तीन पाण्याने. यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकते म्हणजे फ्लेवर. त्यानंतर हे जे मसाले घेतले होते ते सगळे टाकून घेते याच्यात. त्यानंतर हा खोबऱ्याचा किस आहे तो पण टाकते. त्यानंतर मी हे टाकते तांदूळ धुतलेले, ते छान परतून परतून घ्यायचे. आणि एक इथं मी टोप ठेवलेला आहे, त्याच टोपामध्ये मी त्याच टोपामध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला.
बारीक गॅसवर मी आता मस्त भाताची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि छान अशी परतून घेते जरा, नाही तर आपले तांदूळ जळतील. आता आपलं पाणी पण तापलेलं आहे, गरम पाणी. त्याच्यामध्ये पाणी गरम केल्यामुळं काय आहे ना, आपल्याला पाणी जास्त आणि तांदूळ छान परतून घेतले, त्यामुळे आता जास्त पाणी टाकायची गरज नाही पडणार आपल्याला. अंदाजे मी हे पाणी घेते, हे असं हे एवढं बरोबर मी पाणी घेते. मी वरून टाकते आणि आता हे झाकण लावून तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. तर अशा पद्धतीने आपला मसाले भात तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता. आता ते सगळं मी मिक्स करून घेते, कारण शेंगदाणे वगैरे असं वरती राहून जातं, त्यामुळे मी मिक्स करते. आणि तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मला ह्या कुकरचा रिव्ह्यूसुद्धा द्यायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो bye and take care. Shri Swami Samarth.